मुंबईमध्ये सुद्धा पालिका निवडणुकांचे वेध लागलेत आणि ठाकरे बंधूंमध्ये पुन्हा एकदा एक बैठक झाली आणि ती झाली राज ठाकरेंच्या निवासस्थानी शिवतीर्थावर. तब्बल 1 तास दोघांमध्ये चर्चा झाली. त्याआधी राज आणि उद्धव ठाकरेंमध्ये यापूर्वी भेटी झाल्या होत्या, पण काही भेटी कौटुंबिक होत्या, काही राजकीय होत्या. मात्र आजची ही भेट नक्कीच राजकीय भेट होती.
नम्रता, विशेष म्हणजे उद्धव ठाकरे यांनी कोणताही लवाजमा न बाळगता एका फॉर्च्युनर गाडीतून ते आणि त्यांचे सहकारी आले आणि भेटले. त्यामुळे अगदी खाजगी स्वरूप देण्यात आलं होतं या भेटीला. या भेटीमध्ये युतीबद्दल एक शेवटचा हात फिरवणं असेल, जागा वाटप असेल, याबद्दल जोर देण्यात आला असावा अशी शक्यता आहे. दरम्यान या बैठकीमध्ये कोणती चर्चा झाली असावी याबद्दलचे काही मुद्दे समोर येत आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या आज शिवतीर्थावर बैठक झाली. तब्बल 1.5 तास बैठक, दोन्ही बंधूंमध्ये राजकीय चर्चा झाल्याची माहिती आहे. बैठकीत फक्त दोन्ही बंधूंमध्ये 1 तास चर्चा झाल्याची माहिती आहे. दोन्ही बंधूंमध्ये सर्वच निवडणुकींबाबत चर्चा करण्यात आली. प्रामुख्याने मुंबई महापालिकेबाबत दोन्ही बंधूंमध्ये चर्चा झाली. मराठी मतदारांना एकत्र आणण्यासाठीच्या भूमिकेवर चर्चा करण्यात आली. मुंबईची झालेली दशा आणि भाषेचा वाद लोकांसमोर मांडण्यावरही चर्चा झाली.
आणि साहजिकच अशी भेट झाली म्हटल्यावर राजकीय प्रतिक्रिया येणारच. विशेषतः महाविकास आघाडीच्या नेत्यांनी काय म्हटलंय आपण बघूया.
मी पहिल्या सुरुवातीलाच कौटुंबिक पातळीवरती दोन भाऊ एकत्र येतात त्याला शुभेच्छा दिल्या होत्या, परंतु आता त्यांच्या भेटीगाठी सुरूच आहेत, तर प्रत्येक भेटीगाठीमध्ये हेच मत आम्हाला विचारलं जातं. जुलै महिन्यामध्ये ज्या पद्धतीचं मत आलं होतं, संजय राऊतजी स्वतः म्हणाले होते, त्यानंतर 4 महिने कुठल्याही तऱ्हेची चर्चा की आम्ही अशा तऱ्हेचं पाऊल उचलतो आहोत, आम्ही एकत्र जाण्याचा प्रयत्न करतो आहोत, तुमची भूमिका काय आहे, हे विचारणं आम्हाला अभिप्रेत होतं, पण ते विचारलं गेलेलं नाही. त्यामुळे त्यांनी जर आधीच विचारलं असतं आम्हाला तर आम्ही आधीच सांगितलं असतं की आमचा आमचा आक्षेप आहे ह्या याच्यावरती. आजची काँग्रेस पक्षाची भूमिका स्पष्ट केलेली आहे, आता त्याच्यामध्ये बदल करण्याचा अधिकार ना आम्हाला आहे. तर केंद्रीय नेतृत्वाच्याकडे कोण चर्चा करत असेल त्यांनी करावी.
आमची इच्छा पहिल्या दिवसापासून आहे. आमच्या मीटिंग ही मागच्या आठवड्यातच आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली एक मुंबईचा आढावा पवारसाहेबांनी स्वतः घेतला. त्याच्यामध्ये आमचे मुंबईकरांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की महाविकास आघाडीमध्ये आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. मोठे जे म्युन्सिपल कॉर्पोरेशन आहेत किंवा जिल्हा परिषद ह्याच्या बाबतीत काहीच आत्ता निर्णय नाही. आत्ता जी इलेक्शन चालली आहे ती स्थानिक लेवलची चाललेली आहे, ती 1-2 तारखेला 3 तारखेला पूर्ण होतील अशी अपेक्षा करूया आणि त्याच्यानंतरच जिल्हा परिषद आणि म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं काय नक्की होतं हे आपल्याला खरं तर उद्याच कळेल, त्याच्यानंतर पुढचं ठरवू.